नमस्कार मित्रांनो, भाजपातून बाहेर पडलेले माजी केंद्रीय मंत्री आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात आता राजकीय पक्षाची काही महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मोर्चाबांधणीला सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आपल्या स्वतंत्र पक्षाला ताकद देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कार्यकाळी आपल्यापासून दूर गेलेल्या नेत्यांना पुन्हा सोबत घेण्याचा निर्णय घेतल्याचं दिसत आहे. भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर आता माजी केंद्रीय मंत्री आणि शरद पवार यांच्या निकटीय राहिलेल्या सूर्यकांता पाटील ह्या पुन्हा एकदा स्वगृही परतणार असल्याची माहिती आहे. सूर्यकांता पाटील ह्या आज शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील असं समजते. 2014 साली राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये प्रवेश करणाऱ्या पाटील यांचा तब्बल 10 वर्षानंतर पुन्हा घरवापसी होणार आहे. सूर्यकांता पाटील या भाजपमध्ये हदगाव विधानसभा संयोजक म्हणून काम करत होत्या. मात्र नुकत्याच त्यांनी भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहित पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि इतर पदांचा राजीनामा दिला आहे. त्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेणार आहेत. तसंच त्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभा निवडणुकीही लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शरद पवार यांच्या जवळच्या कार्यकर्ते म्हणून ओळख राहिलेल्या सूर्यकांता पाटील यांनी कारकिर्दी चढती केली आहे. नांदेड नगरपालिकेत नगरसेवक म्हणून आपल्या कामाची चुरस दाखवल्यानंतर 1980 मध्ये हदगाव मतदारसंघातून निवडून येत त्यांनी विधानसभेत प्रवेश केला. त्यानंतर 1986 मध्ये काँग्रेसकडून त्यांनी राज्यसभेवर गेल्या. तर 1991 ते 98 आणि 2004 असे 3 वेळा त्यांनी लोकसभेत पोहोचल्या. केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री या पदाची धुराही त्यांनी सांभाळली. मात्र त्यानंतरचा काळ लोकसभा निवडणुकीवेळी हिंगोली मतदारसंघातून त्यांचा पराभवाचा सामना करावा लागला. तरी विधान परिषदेवर वर्णी लागलेली अशी अपेक्षा होती, परंतु पक्षाने रामराव वडकुटे यांचा नवा चेहऱ्याला मैदानात आणले. त्यानंतर सूर्यकांता पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून दूर झाल्या. 2014 मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर सूर्यकांता पाटील राजीनामा देताना काय म्हटलं याकडे आपण थोडं लक्ष करूया. मी माझ्या प्राथमिक सदस्यत्वाचा, माझ्या हदगाव विधानसभा संयोजक पदाचा राजीनामा देत आहे. आपल्यासोबत गेल्या 10 वर्षात खूप काही शिकले आहेत. तालुक्यातील बूथ कमिटीपर्यंत काम केले. आपण दिलेल्या संधीसाठी मी आपली व भारतीय जनता पार्टी अत्यंत आभारी आहे. मी आपल्या निरोप घेत आहे. प्रत्यक्ष भेटीचा प्रयत्न केला, पण आपल्या व्यक्तित्वामुळे ते शक्य झाले नाही. कोणतेही कटुता मनात न ठेवता राजीनामा देत आहेत, तो स्वीकारावा ही नम्र विनंती, असं भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना उद्देशून लिहिलेल्या राजीनामा पत्रातून सूर्यकांता पाटील यांनी म्हटलंय. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.